हॅलो गाईज, मी अक्षय अनिल कीर. मी आज पहिल्यांदाच तुमच्या समोर येतोय. आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला एवढं सबस्क्राईब केलं, आत्ता माझे 40,000 सबस्क्रायबर्स व्हायला आलेत. त्यानंतर व्हिडिओला एवढं प्रेम दिलं तुम्ही, त्याबद्दल तुमचे खूप आभार. आता मी माझ्या चॅनलची नवीन सुरुवात करायला जातो आहे, म्हणजेच लाँग व्हिडिओ टाकायला जातो आहे. तर आधीच जेवढं तुम्ही प्रेम दिलं मला शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून, तसंच प्रेम यापुढे सुद्धा राहू दे, हीच तुमच्याकडून अपेक्षा आहे माझी. टाइमपास म्हणून झाली सुरुवात ही आज इथपर्यंत पोचली आहे. मला अजूनही आठवतो, मी पहिली एक व्हिडिओ टाकली, शॉर्ट व्हिडिओ. मी असंच सहज गाडीवरून येत होतो आणि मोबाईल काढला आणि निसर्गाची एकच अशी व्हिडिओ केली आणि संध्याकाळी अपलोड केली. त्यानंतर मला काय आवड लागली, मी व्हिडिओ टाकायला लागलो. पण मला समजलं नाही अजूनपर्यंत की एवढं माझ्या चॅनलला मला प्रेम मिळेल आणि तुम्हाला एवढं माझे आवडतील व्हिडिओ. आज खूप लोक बघतात माझ्या व्हिडिओज आणि त्यांना खूप आवडतात देखील. चॅनलवर कोणी नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. भेटू आपण लवकरच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.